नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. वनमंत्री महाराष्ट्र राज्याचे माननीय गणेश नाईक यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. बघा, महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळ पावसाळी अधिवेशन 2025 मध्ये आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासाला सन्माननीय सदस्यांनी बिबट्याद्वारे मनुष्यावर होणारे हल्ले, आदिवासी पाड्यांचे स्थलांतर, बघा हे सगळ्यात महत्त्वाची लाईन आहे, वन विभागात वनक्षेत्रपाल आणि वन कर्मचाऱ्यांची भरती करणे, वन्य प्राण्यांमुळे शेत जमिनींचे होणारे नुकसान, त्याची भरपाई अशा अनेक समस्या मांडल्या आहेत. त्या सर्वांची प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांचे निराकरण जे आहे तर ते केलेले आहे. खूप साऱ्या सदस्यांनी हा मुद्दा उचलला होता की जे तुम्ही काही वनसेवकाची घोषणा केलेली होती त्यांनी मागे पण, त्याच्यानंतर वनरक्षकाची ऍड जी आहे तर ती यावेळी प्रलंबित आहे. त्याच्यानंतर वनक्षेत्रपाल, तर या सगळ्या पदांची जाहिरात जी आहे वनक्षेत्रपालची ऑलरेडी राज्यसेवेमधनं जे आहे तर ती भरली जातात. बाकी उरलेलं वनसेवक आणि वनरक्षक, तर या पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती बाकी आहे. तर त्यांनीच ही घोषणा केली आहे की लवकरच जे आहे तर ती ही जाहिरात पण जी आहे तर ती येऊ शकते. वनरक्षक या पदासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच हा नंबर आहे याला देखील तुम्ही कॉल करू शकतात. आणि या बॅचला ऑलरेडी आपण 50% डिस्काउंट दिलेला आहे. तसेच तुम्हाला आणखी 10% ऑफ मिळू शकते याच्यात, जर तुम्ही याच्यात एक कोड यूज केला तो म्हणजे GM10. हा जर कोड तुम्ही यूज केला तर तुम्हाला कुठल्याही इग्नाइट अकॅडमीच्या कोर्सेसवर 10% पर्यंतची ऑफ जी आहे तर ती मिळणार आहे. आणि लक्षात घ्या, हा जो कोर्स असणार आहे हा आपल्या पूर्ण एक्सपर्ट फॅकल्टीजद्वारे सर्व लेक्चर्स रेकॉर्ड आहेत, अभ्यासक्रमानुसार याची रचना आपण केलेली आहे. रिक्त जागा आपण पाहूया. बघा, 30/6/2025 रोजी नुकतंच एक RTI आलेलं होतं. बघा, प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर येथील कार्यालयानुसार, तर इथे बघा माहिती अधिकार कार्यालयाअंतर्गत जे आहेत तर ते पाठवण्यात आलेलं होतं. तर याच्यामध्ये त्यांनी बघा हे जे आपल्याला दिसतं तर याच्यामध्ये संपूर्ण मंजूर पदे, भरलेली पदं, रिक्त पदं या सगळ्यांचा अहवाल आपल्याला दिसतो. बघा, एक आहे सरळ सेवेची पदं, एक आहे पदोन्नतीची पदं. सरळ सेवेची पदं म्हणजे जे काही TCS परीक्षेद्वारे जे काही घेतले जातात आणि ज्याच्यासाठी आपण ऑनलाईन तयारी करत आहोत तेच. ही मंजूर पदं, ही भरलेली पदं आणि हा रिक्त पद. मे बी हा शेवटचा कॉलम आहे ना, हा थोडासा त्यांनीच देताना थोडासा क्लिअर असा दिसत नाही आहे, तर आपण त्याच्यासाठी डायरेक्ट आपण हाच टेबल जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित पद्धतीने बघूया. बघा, चंद्रपूर विभागात 642 पदं ही मंजूर आहेत, त्याच्यापैकी 599 भरलेली आहेत, म्हणजे किती 43 खाली आहेत. गडचिरोलीला 900 79 पदं ही मंजूर आहेत, त्याच्यापैकी 875 आहेत, 104 खाली आहेत, म्हणजे चांगल्या जागा खाली आहेत. पुढे नागपूर येथे 1698 जागा भरलेल्या आहेत, मंजूर आहेत, त्याच्यापैकी 1602 जागा, फक्त 96 जागा रिक्त आहेत. अमरावती विभागात 992 आहेत, 771 भरलेले आहेत, 221. म्हणजे काय की सर्वात म्हणजे पाहिलं गेलं तर सगळ्यात जास्त जागा आपल्याला म्हणजे सर्वात जास्त रिक्त जागा आपल्याला कुठे बघायला मिळतात? अमरावतीमध्ये. बघा यवतमाळमध्ये 661 आहेत, 594 भरले आहेत, 67 खाली आहेत. पुन्हा आणखी एक जागा आहे. पुण्यामध्ये 395 मंजूर आहेत, 390 भरले आहेत, 5च, म्हणजे पुण्यात सर्वात कमी आपण जे म्हणू शकतो तर ते वॅकन्सी आहे. पुढे धुळे येथे 738 आहेत, 519 भरलेत, 219 जागा रिक्त आहेत, म्हणजे इथं पण चांगल्या म्हणजे इथं पण सर्वात जास्त जागा रिकाम्या आपल्याला इथं बघायला मिळू शकतात. पुढे नाशिकमध्ये 630 आहेत, 622 भरलेत, 8च जागा, म्हणजे नाशिकमध्ये संधी भविष्यात कमीच आहे. पुढे संभाजीनगर बघूया आपण, 782, 749, 33 जागा रिकाम्या. ठाण्यामध्ये 15, 10, 13 80 भरलेत, 130 रिकाम्या आहेत. कोल्हापूरकडे 795, 715 भरलेत, 39. टोटल जर पाहिलं 9785 जागा मंजूर आहेत, त्याच्यापैकी 8819 पदं भरलेली आहेत. आणि टोटल जर जागा खाली पाहिला तर किती आहेत? 966 जागा या नवीन RTI नुसार आपल्याला जे आहेत तर ते बघायला मिळतात. म्हणून खूप सारे लोक म्हणत होते नाही का ते 12,000 प्लस वनरक्षकाची ॲड येईल, शक्य होतं का वनरक्षकाची ॲड? तर ते वनसेवकांची 12,000 प्लस जागा होत्या त्या, कारण की वनसेवकांचं पद नुकतंच जे आहे तर ते तयार करण्यात आलेले वनमजूर पद हे रद्द करून, म्हणूनच आगामी काळात ही परीक्षा काही 1000 पोस्टच्या पुढे जात नाही आणि आली तर 500 प्लस जागांसाठी ही नक्कीच जाहिरात जी आहे तर ते आपल्याला येत्या काळात जे आहे तर ते बघायला मिळू शकते. त्याच्यासाठी तुमची नक्की तयारी असली पाहिजे. पुढचं पद आहे वनक्षेत्रपाल, फॉरेस्ट रेंज ऑफिसर, ओके, किंवा ज्याला रेंज फॉरेस्ट ऑफिसर RFO असं पण म्हणतात, काही ठिकाणी FRO, काही ठिकाणी RFO असं नाव दिलं जातं. तर हे गट ब चं पद आपल्याला इथं बघायला मिळतं, तर त्याच्यावर या सगळ्या जबाबदारी असतात. म्हणजे वनक्षेत्रातलं सगळ्यात म्हणजे असं समजा की तो वनक्षेत्राचा PSI आहे, तो फार महत्वाचं पद आहे त्याचं. त्याच्यासाठी ना MPSC वनसेवा माध्यमातून म्हणजे वनक्षेत्रपाल गट ब संवर्गाकरता ही पात्रता लागते. पात्रता याची खूप विशेष आहे, तर हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून एकदा जे आहे रीड करू शकतात, तर काय पात्रता लागते याच्यासाठी. आणि याच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ जे आहेत तर ते घेऊनच येणार आहोत. याची निवड वन सेवेमधनं केली जाते. याच्यासाठी एक परीक्षा असते, संयुक्त परीक्षा, ज्याच्यासाठी राज्यसेवेची एक्झाम असते. त्याच्यानंतर 400 गुणांची पुढची परीक्षा होते, पुन्हा मुलाखतीला गुण असतात. तर अशा पद्धतीने जे आहेत तर ते यांची निवड जी आहे तर ती होत असते.
वनरक्षक आणि वनसेवक आगामी याच्यासाठी आपण ही ऑनलाईन पद्धतीची आपली ही बॅच असणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे की जे व्हिडिओज असतील ते रेकॉर्डेड आहेत. रेकॉर्डेड म्हणजे फायदा असा होणार आहे की आज जर बॅच परचेस केली, आजच सगळे लेक्चर्स तुम्हाला अनलॉक बघायला मिळतील. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना आहे, TCS पॅटर्ननुसार पूर्णतः बॅचची रचना आहे. तुम्हाला याच्यामध्ये PYQ आणि सिलेबस अनालिसिस पाहायला मिळतात, PPT notes, exam oriented test series with detail solution, हे सगळे काही गोष्टी जे कोणत्याही एका बॅचमध्ये पाहिजे, एक आयडियल बॅचमध्ये पाहिजे ते. 2023 मध्ये जी जाहिरात आलेली होती त्यावेळी पण आपण अशाच पद्धतीचा कोर्स लॉन्च केला, तर त्यामध्ये पण आपल्या माध्यमातून बरेच वनसेवक जे वनरक्षक आहेत तर ते घडलेले होते. तर आता ही वेळ आलेली आहे वनरक्षक घडवण्याची, तर तुम्ही नक्कीच इग्नाइट अकॅडमी सोबत जोडले जाऊ शकतात. आणि GM10 हा जर कोड तुम्ही यूज केला तर तुम्हाला 10% एक्स्ट्रा ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.